हलवायचं नाही.
सगळी फॅमिली सारखी आहे.
मी हळदी कुंकू लावला याला. मी लावला.
माकलं आई सांभाळून घे आमचं, सुखी ठेव बाळ बच्चांना, नाही का लक्ष राहू.
पेपरचे तुकडे ठेवले का? मावशी आल्या.
बाबूच काय चाललंय रे?
अशा बारीक बारीक फेकायच्या पेटात पटकन.
काय कसं पेटवलं तू? पेपरचे तुकडे ठेवले का? पेपरचे तुकडे
मग ते
कॉट दिला पुढे केले तसं.
येतं का नाही?
थांब, मी बघून आले.
ते खालून असं गोल गोल आकाराचे दगड.
याची वरचे कपडे काढायला पाहिजे, ती काळी होती ना.
काय करायचं?
माझी माझी.
पॅन्ट कुठे तुझी? दुसरी पॅन्ट कुठे? ते खाऊन घे.
हा.
निवात किती?
तिथं दोन निवड करायचे.
पाच केले मी.
पाच केलं, हिला एक खायला द्यावं लागेल तिथं. हा, तिथं ठेवायचे बा.
पाच केलं मी ना बाय अशी केली.
बरं झालं वाल्या बाई केलं. भाजी आहे ना?
हा, भाजी डाळ भात.
भाजी भाकरी.
कोणाला खायचं? कोणाला खायचं?
हा, एवढं एवढं आणायचं.
गो अगरबत्त्या ना तिथे म्हणजे कुठे?
तिकडे आहे ते. शोकेस मध्ये आहे तिथं खोकं देवाच्या तिथं.
जेच आहे.
नाळ ठेवला का जपून?
हा.
तू नाळ नीट ठेव बरं का, नाही तर टाकशील कुणीकडे एखाद्या बॅगी बिगी कशात.
हे वियांचं अजून जपून ठेवलंय मी.
हा, ते पोटात आलं का मग ते हे करावं लागत, उघडून द्यायचं बाई. हे बघ, घेतोय हातात, हे नीट ठेव.
इथंच येतो.
हा, नाही असू दे ना.
बाबू काय करतोय एका बाजूला?
हे घोंगडी पांघरल्यावानी करायचं ना.
हा हा हा,
हे सगळं अगं असं डोक्यावरून घे, अजून मोठं कर ना.
चल वियान.
सुगंध आणि जर्म प्रोटेक्शन मिळवा अर्ध्या किमतीत.
एवढं लांब आहे.
पाण्याने भरलेल्या बॉटलमध्ये टाका आणि हलवा. तुम्हाला मिळेल 500 ml floor cleaner.
एवढं ते पांघरायला घे. काय आलंय? त्याची गडी मन काढ ना बाळा तू.
अजून
हा, असं लांब कर ना, सगळं अंग झाकून घ्यायचं. आज बाहेर निघायचं म्हणल्यावर असं पूर्वी लोक करते ते का असं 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 घ्यावं लागत.
जागरण गोंधळाला चालल्यासारखं वाटत.
एवढं नाही, एवढं नाही, थोडं घ्यायचं असं.
हा हा,
मावशी म्हणल्या पूर्ण उघड.
हो बरं घे, राहू दे, राहू दे.
एक
चला चला चला,
चला.
ते ना
घे एक एक भांड,
काय
तू दिला किती चढ.
एक घे ताट.
हा
येते मी, जातो ते ठेवून येते मी.
मम्मी ताट घेऊन येते येताना.
तो नाही आणलं का काही?
नाही, मला नाही जमणार साडी धरून.
बाळाला घेऊन घे.
बर, अजून चढायचं.
हळूच चला.
सर बाळा, चल सर नाही बाळा तू मी पडन.
विहान साईडला हो, मावशींना जाऊ दे.
मी घेऊ का ते ताट घेता का तुम्ही?
ताट ते खुर्चीवर ठेवा, धरा बाळाला घ्या.
हा, नाही म्हणून
खुर्चीवर ठेवा ते तांब्या खाली
तांब्या घेऊन आता काही नाही तर पण नाही होत.
हा ना, दम लागत नाही बाहेर. चल बाळा,
तांब्या आण.
चला हळूहळू. उन्हातलं जाऊ दे त्याला ऊन.
विहान बस.
आम्हाला पायऱ्या चढा आणि मागाशी.
उंच आहे.
उशिला तुला.
12 दिवस त्या इटाशीच कसं 4 दिवस असते, तिथं 4 दिवसाचा इटा, तसं 12 दिवस असते.
हम्म.
बारा.
हाय तिच्यात लावायला लागलं. हे कसं सारं कुकाचं लाल लाल असं.
पडले की नाही पडलं? नका उडू.
त्याचं काय करायचं?
आजकाल कुंकू पण प्युअर देते नाही ना?
नाही.
असं नुसतं गुलालासारखं असतंय, लाल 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 गुलाबी गुलाबी.
हा, आणि लई मऊ मसराट.
हा.
केमिकलचं.
आळंदीत सुद्धा नाही कुकू चांगला आता.
नाही, घरी बनवता येतं ना कुंकू.
नाही नाही, घ्यावा लागत बघून.
बघून व्यवस्थित घेतलं तर भेटतं.
अहो, घरी कसं बनायचं कुकू?
येतं ना बनवता, हळदीपासून बनवतात.
बिगर केमिकलचं.
विदाऊट केमिकलचं. ते आता कपाळाला लावलं ना केमिकल वगैरे नाही, म्हणजे असं ते लाल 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 नाही राहत.
खाजाय.
नाही तर बघ, कुंकू लावल्यानंतर असं कपाळाला लाल टिकला राहतो ना.
हे काय आहे?
धरतोय पोथीतल्या गळ्याला एक धागा बांध. बाळाच्या याला बांध.
कुठं बांधायचं?
वियान, तू पाठीमागं सरक.
ये ना.
तुला आहे का पोत?
दे ना. दादा पण नाव ना.
हा, तू
गळा करा इकडं. हा.
गाला ना, गाला ना, गाला ना. हे आजी ती मला गुंडाळलंय ग.
बाबू मागे सरक.
आता काय करता, बाहेर आणायचं होतं. आता असं.
धागा कमी. तांबे इकडे आणतो ना.
तिला बी सोन्याची घालते म्हणलं, आजीचा मान असतो.
नको नको, तांब्या बाप्पाचा आहे तो.
प्यायचं पण नाही ते.
सोन्याची घाला तुम्ही, घालायची अजून ते होऊ दे मोठ.
खराब पाणी. घेतो घेतो.
ते पियायचं नाही.
वियान, पिऊ नको, ते घाण पाणी आहे.
खराब आहे पाणी.
खराब आहे पाणी बाळा ते.
सोडू काही? नको नको.
हा, सोडा ना मग आता. पायात त्याच्यात बांधावं लागेल.
मम्मी, मला माझी बॉटल आणते.
आता गळ्यात बांधला, आता दोन्ही हातात दोन आणि पायात हातात
आता नको जाऊ, थोड्या वेळाने जा, पडशील खाली.
आणि
बांधाय.
इथे जय करायचा, एकटा जाऊ नको, मम्मी त्याच्यासोबत जा.
ए थांब रे.
ऐ, तुझ्या हातात बांधायचंय.
ए, नारळ फोडायची इकडे त्याला दगड आणि तिकडे.
हातात.
पोरगं
तुला बोलावलं.
जाऊ दे खाली, जाऊ दे पप्पा खाली.
एकटा कसं जाईन ग?
जातोय त्याला वर म्हणलं, एकटा जर आला ना वाघ खाईन तुला.
हम्म.
पाय तोडून घेईन, हात तोडून घेईन, तोंड बोच काढी. तू शाळेत कसं जायचं?
हम्म.
मग नको येऊ म्हणलं, आला तर खाऊनच घे. आणि इथं डोकावला का मग तो उडीच मारून येईल म्हणलं.
हे
याचं हे डबल काढ ग बाई, कसं ग निघा ते.
सिंगलच आहे मावशी हा, डबल नाही.
नाही नाही, डबल आहे.
नाही नाही, सिंगल आहे, सिंगल आहे हा.
बांधा ना, काय होते?
आजी.
कुठं तो एक दिलता तो कुठे?
धर.
हात करा मोकळं. ते एक विधी असतो जन्माला आल्यावर है ना, जसं मेल्यावर 11वा 12वा 10वा करते, तसं हे बाळातीन झाल्यावर पाचीचा
बारावी.
बारावीचा.
बारावीचा ते करावा लागत बा. ते एक विधीच असतो माणसाचा ना.
कान टोचणे हा पण एक विधीच असतो ना.
हा, ते 1.25 महिने झाल्यावर टोचित्यात, कोणी 2 महिन्यांनी टोचत, आता काय ज्याचं त्याच्या मनाचं आहे. पण पूर्वी लोक 1.25 महिना झाला का सगळं करीत होते.
म्हणायचे तेला पाणी बरोबर.
चपाती ठेवी इथं, चपाती ठेवी.
हा.
<laughs> चपाती नाही, नैवेद्य ठेवायचा. हात नाही लावायचा, जे येते बाप्पा आहे ना, हात लावायचा नाही. ते बघ बाबूला, ते दीदीला कसं बांधतात बघ.
बांगड्या भरल्या बघ.
अय्यो.
बांगड्या घातल्या बांगड्या.
ती गर्ल आहे ना.
मला बांधायचं.
हा, बांधायचं ना तुला पण.
बोल नाही बांधती.
बांधतात.
सगळे बांधतात.
हो.
आपण नाही.
आजी बांधेल ना तुला.
कोणती ही?
का?
ए ए, तिकडे डोकू नाही.
बाळा बाळा, ए भाऊ, ए ती एक चिपान आपल्याला नारळ फोडाय.
आई गेली काय गे?
तुला खोबलं देईन नारळ ततान एका हात बस.
तिथं बाजरी आण हा, बस थोडी, बस बस.
बस. बस रे.
बस.
दे इकडं.
दे पंजाजीला दे.
मी लावते.
इकडं दे तू,
तू नको दे.
तू तिथं तू.
इथं ठेव बाय का दे तू.
दे मावशीला दे.
हा, ठेव इथं, इथं ठेव. हा, ठेव इथं इथं इथं. हा.
हां सर.
हा, सर माग.
दगडान जा, नारळ फोडाय दगडान.
हळूच आहे बाई ते पोरीला सांग.
नारळ फोडायला दगड.
एक आण.
हे तिला म्हणलं मुळशी झाल्यावर एक खांड.
द्यायचा हात.
दगडे.
गरम आहे.
हा.
हात भाजला.
जा पंजाजीच्या बाजूला जाऊन बस.
दोन.
तू नाही जायचं तिथं.
ते काय आहे?
एक ठेवा इथं.
कुठं?
तिला खायला द्यायचं ना.
इथं ठेवून घेता येईल ना, त्याला काय होते?
असं आहे का?
हे सगळं हे करू दर बाई वाय हळद कुंकू तिथं.
मी काय करते?
फोडायचं.
आपणच फोडायचं, त्याचा हात लावू.
असं बनवायचं ना.
हे असं हळद कुंकू वाय बाई, कुणी बाया कुण अशी पूर्व पश्चिम.
हा.
हिला ठेवू का इथं?
तिला.
हा तमना हे तिची पूजा हो दे.
नको बाळा, तू राहू दे, तू नंतर, तुझी नंतर कर. हा.
करून करू दे.
करू दे, करू दे, करू दे, करू दे, त्याला बी करू दे. ताना पराठ लागत. हा न मग करू दे त्याला. माग सर चांगला हात गुडघे टेकव, पाया पड, चुकलं माकलं सांभाळून घ्या.
पाण्याचा तांब्या घ्यावा, पाण्याचा तांब शीतल शीतल पाण्याचा तांब्या घ्यावा.
आईला म्हणा आमचं बाळा गप सांडू नको. हा घे गुडघे टेकव खाली.
भाजीला पण लावतात.
ए सरक.
हा, पाणी फिरव त्याला.
आपण
हा आमचा ब्राह्मण आहे.
हा सोड, टेकव, मग बाळाला ठेव इथं. तो या पोथीत बांधला का बाई?
हम्म.
हा दर या उदबत्त्या बाबा.
चटकन नाही बसीत.
बसव त्याला चटका.
नको.
आणि पिटू दे, पिटू दे, जुळून तर जुळून तर.
बरोबर, मला पाय नीट करू द्या, मला कळ लागली. टाकी.
आता या पण लावायच्या काय आला त्याच्यात काय गुण येतं कोळसाची हेच नाही
नको बाई, काय आपल्या इथं
चटकन नाही द्यायचं ना?
उडण
ठेवायचं.
नाही द्यायचं चटका आई, चटका नाही देत.
याच्यावर ठेवून
नाही नाही.
ठेव त्याच्यावर होऊ दे.
इकडे दे दगड, इकडे दे.
इकडून ठेव, ठेव.
हा, धर धर हा दगड मी दिलाय तो.
हा.
हा, राहू दे, त्याला नारळ फोडायचा.
ठेवा आता तिथं बाळाला.
ते राहू दे.
धर.
हा, बाळाला मग बाळाला घे.
तू ते इथं बेबीला
हा.
आणि काय करायचे?
ते बाळाला त्या उलसा अंगारा लाव उदबत्तीचा. हा, घे इकडं पायाला हाताला लाव.
गरम नाही ना?
हा,
गरम नाही ना हे?
नाही नाही नाही, गरम नाही याला किती.
इथं लाव, असं पोटाला लाव, हाताला लाव. हा बस.
कुबाला मत कोणची.
ते कोपऱ्यात दिल्या ठेवून तरी चालते नाही जातीचं.
हम्म.
चुकलं माकलं सांभाळून घे आईला म्हणा. एक नैवेद्य खा बाई तिथला, घे एक उचलून कंसात. खा तेवढा चाव.
आपले देखतात सुटके मुटके नको काही वाढवायला दम नाही.
हा, नाही ते तर.
त्या दिवशी ना हरभरा होता ना बाई, तो गोळा करून ठेवला 10-5 कडपं आणि लय आभाळ आलं म्हणून ते ठुलं निघालं पिढं होतं ते घ्याय गेलं हो एवढं.
कपचत निघालाय चांगला ते.
लयच
जखम करून घेतली या वाटाने मला इथं काय करू इथं मी.
मलम लावायचा ना आता एखादी मलम नाही का आणलं?
पावडर बघते मी आता.
तसं घरी आपण जाऊ उदबत्त्या ठेवून होईन काही त्यापेक्षा मरू दे.
पावडर लावते का ती पावडर घ्यायची. मला मग गोडायचे.
टाका त्याच्यावरती टाका. हा, ती दुसरी बी टाका त्याच्यावर. काय आई इकडं मागं टाका अशी. मग आता कशा पेटी बघा असं.
नाही हां मग मरू दे.
हा, राहू दे, दमा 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 तिकडच्या पुढच्या पेटू द्या, मग इकडे घेऊ. अगं असं. हे असे. काय?
हलवायचं नाही.
सगळी फॅमिली सारखी आहे.
मी हळदी कुंकू लावला याला, मी
हलवायचं नाही
हम्म.
लावला बाप्पाला.
बाप्पा आहे काय
हळदी कुंकू लावायला.
चुकलं माकलं आई सांभाळून घे आमचं, सुखी ठेव बाळ बच्चांना नाही का, लक्ष राहू दे.
मग मग काय
ए, जय कर बाप्पाला.
या उद्या असं घ्यायचं भरून आणि त्याचं टाकून बाहेर
राहिलं तर
मग कुठं जातं ती?
पाया खाली ते पाया खालीच ते
निवात जाते
निवास जाऊ दे. नाही नाही, हे दगाड ते दगाड कुठं जाणार आहे?
पाया खाली असते.
पिशीत न्यायचं
ए पाया खाली असत ना, पाया
हा, आणि खाली द्यायचं ठेवून.
खाली कुठंतरी टाकायचं ना.
खाली. ए पाया खाली असत.
या काय झाडाच्या कडे इथं ठेवलं तर त्याला काय होतंय?
हा इथं पडेल त्याला काय होतं
त्याला काय होत?
उजव्या उजव्या पाया खाली असत ना एक
झाडाच्या कडेला ठेवायचं तिथं.
काय
उद्या ना.
दगड ठेवायचा तो त्या.
हा, पाणी टाकायचं त्याच्यावर, ते हळद कुकाच दिसत ना लोकांनी काय पुजले काय ना बाय.
ते नाही हलवायचं बाबू.
नाही नाही
मग ते आपलं पाणी टाकून
इथंच पाणी टाकीन आणि जाईन.
मी बनवतोय डॉट डॉट लावायची.
हे बी त्याच्याबरोबर भरून न्यायचं,
हा नेईन ना राहीन तेवढं नेईन जाळून.
द्यायचं ठेवून दे ठेवायचं तिकडे.
झालं काय कुठे ते दुसरं ताट ग.
आता नारळ इकडून येऊन फोडा. याला हात लाव बाळा, इकडून ये, इकडून ये, असं असं
जा वियान इकडे चल, नारळ फोडायचं चल.
या आणि इथे ये.
फिरून घे, इकडे ये बाळा,
या आजी.
या इथे ये, चल आपल्याला नारळ फोडायचा.
इकडून. नाही तर हे काय हे मस्त मोठी इकडे उगा का याच्यात
ये.
हात लाव नारळ, नारळ नाही गरम.
याच्यात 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 तिकडे शिपाडा ना. हा
बाळाचे पाय तिथं बेटा.
हे पिऊ.
दे इकडं मग.
पिऊन घे.
दे मावशीला.
नाही ते.
पे मावशी.
पे ना.
नको पिऊ.
तू पी धर.
पे ना तुम्ही.
धर तू पी थोडं. त्याला काय झालं? तिथं ठेवा 7 तुकडे, 7 जणांना.
व्यान त्याला हात नाही लाव बाळा.
हे याचं काढा. मग
नाही खाणार कोणी.
तुला खान थोडा.
थोडा खाते मी.
पोराला दे, बाकी दे ठेवून इथं.
प्रसाद नाही देते ना कोणाला.
नाही नाही, कोण द्यायचं नसतं.
सटवायचं पण नाही देते. आणि
खोबरं ते 14 होतंय ना.
असू द्या.
चल चालतं ना वियानला चालतं.
त्याला काय झालं?
त्यांचीच आहे सटवाई.
खाऊ दे, दे दे त्याला.
देऊ का बाई ठेवून? चावत का तुम्हाला?
बघ हन घ्या.
खा.
मला दे गं एक तुकडा.
तर चला, झाला सुटके मग सगळं. चला.
हा मग. कपडे वाळत घालाय वर यावं लागलं.
हा.
कपडे वाळू घालायला वरती.
एकदा दोन बारे झाले यायचं.
बाळाती पण सुकायला वर कोरडं उन्हात. खाली नाही ना कपडे सुकते गॅलरी.
ये ना उतरता.
हा हा.
पाण्यात टाका.
हा हा, उतरता येईल ना मला.
उलट कोणी?
इकडून जा. तुला नाही घेता ना? घेऊ का?
घेतलं मी.
नाही काय असं माझं घर का?
आण.
सावकाची मावशी.
हा हा.
हा मी येतो, तू सावकाश.
हा, तुझी कामं झाली.
आमच्या
इथून आमचं घर कंच आहे, तुला दिसतं, ओळखत का?
हा, हे ना मागचं.
हे बघ, हा हे सफेद हा.
पिंपळाच्या झाडासमोरचं. हळू जा.
त्याच्या पुढे आंब्याची झाड आहे.
हा, मी आले होते ना तुमच्या वास्तुशांतीला पप्पांसोबत. जवळ दिसते पण लय फिरवून जायला लागते ना.
ही भिंत आहे, याच्या शेजारी पण आहे. ते काय सुनानी वांगी लावल्या.
हम्म, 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 हम्म. हे तुमचेच असतील सगळी घरं ना?
5 जणांची आहेत ना.
हा, चल बाळा, हळूच उतर हा मी.
ती तेलाची बाटली घे, तेलाची बाटली घे, दे माझ्याकडे. तेलाची बाटली काय आणली होती? अरे सांडण इकडे.
तेलाची नाही, पाण्याची त्याची.
पाणी आहे का त्याच्यात?
हम्म.
तू पे थोडस. चल बा, त्याला घे बाई.
चले बाबू.
त्याला घे. पुढं का?
औषा, हळूच उतरा.
हा, त्याला घे बाई इकडे. चाल बाळू.
चल रे, बॉटल राहू दे आता तुझ्याकडे, चल.
तुम्हाला उचलून घे ना.
चला आईला चला.
तू उचल ना.
मला नाही उचलता येत बाबू, तू तर.
संध्याकाळी नाही तर उद्या सकाळी आपलं ते काढून टाका, पुसून घ्या, नाही का?
लवकर लवकर चल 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 घरात. चला सगळे जेवल्यावर खरकटा हातावर घेऊन ओवा खायचा.
हा, ओवा घ्यायचा आणि तसाच खायचा.
हा हा.
तुला पहिले वेळेस सांगितलं, मग आता चपाती खायची बाबा. हा? शहाणा आहे ना तू बाबू, आपल्या बाप्पा केला ना मग जेवायचं असतं.
आता कार्यक्रम झाल्यावर आपण जेवण करतो ना.
बिस्किट नुसतं खायचं.
गुड्डे गुड्डे गुड्डे
त्याची एक ताटली दे. ए, भातकिनी तर.
ए सर माग बाळा.
पाय घेईल बरं का एखाद्या भाकरीत. तू काय ते
मम्मी तू घे ना मावशाला घेऊन.
काय नाही बस.
बस कर दे ना मावशीला.
नको रे, काय चला आजी. हे माणसं काय हे काय खाते बसलो अरे जाऊ दे आता, नको काय करायचं त्यांना बसलोय आता, राहू दे बाई, नको काढू.
बसले आता नको म्हणू.
शीतल तुला घेतलं का?
घेतलं मी.
तिला दिले.
चपाती घे ना, ती चपाती ती.
धरा त्याचं. हा हा, हो धरा त्याचं ताट द्या बाप्पा त्याला.
हे खा.
आजी आता येता एक तांब्यावरून आणशील का मला?
काही नाही गाला तुझे बाटले संपले.
संपलं.
इथं बसते बरोबर. ती काय बसाय घ्यायची? हा, मी घेते ना, मी नाही आले.
तुम्हाला पाहिजे.
तुला कंच पाणी देऊ?
दे तेच ते.
दिली ना भाजी. नका इथं भाजी.
ते पाहिजे मला.
तुला इथं काय तुमचं घर? हे मामाचं घर आहे.
आमचे.
कोण म्हणतो?
आमचं घर आहे.
चपाती द्या.
आई माझी लिपस्टिक लावली.
खाऊन घे.
धर, थोडं खा.
नाही बेबी खाईन मग.
पाणी पी, पाणी पी.
माग गेलं, माग गेलं म्हणले.
ते वेळचा वेळ
म्हणतात इथं इथं, पण मग माझ्या ध्यानातच नाही ना. आणि ते पुढं आल्यावर मी म्हणलं त्या मावशीचं घर कुठे आहे? ते म्हणले माग.
आता त्यांना माहिती आहे ना, ते राहत होते पहिले सुरुवातीला इथं आजी तेव्हा एकटीच होती.
बरोबर.
नको, लय ऊन आहे, लय ऊन आहे.
मॅडम.